ऐका, तो मला थोडंसं वाढवून द्या प्लीज, म्हटलं नको, कारण मी सतत सहा दिवस झाले गात आहे, थोडी आवाज बसलेली आहे, तर शब्द शब्दाकडे लक्ष असू द्या. गांगुर्डे साहेब माफी मागतो, पण मी काही वावगं गायले नव्हतं. फक्त एक महिलांचा आणि आमच्या पुरुषांचा एक विरंगुळा म्हणून ते गाणं गायलं होतं, त्याच्यामध्ये वाईट असं काही नव्हतं. चोटली म्हणजे केस असतात, गुंड मावाली मुलं असतात, ते खोडी करतात, तर तेवढंच फक्त मी गायलं होतं. पण कवाल साहेबांनी अर्थाचा अनर्थ करून घेतला आणि खुर्ची लावून घेतली. बघा, लोकगीतामध्ये माझं खूप नाव आहे. कवाल साहेब बोलले माझं खूप गाणं फेमस आहे. चांगली गोष्ट आहे. आम्ही काल आलो मार्केटमध्ये, आम्हाला काही माहित नाही. बघा, ज्यावेळेस चंद्रकांत पाटील यांनी बाबासाहेब आंबेडकरांनी, ज्योतिराव फुल्यांनी आणि कर्मवीर भाऊराव पाटलांनी भीक मागितली शिक्षणासाठी असं वक्तव्य त्यावेळेस चंद्रकांत पाटील यांनी केलं. त्या दिवशी माझा कार्यक्रम गडचिरोली जिल्ह्यामध्ये होता आणि त्या दिवशी एका दहा मिनिटामध्ये प्रणय यांनी गाणं लिहिलं आणि ते गाणं एका रात्रभरात त्या गाण्याला सात लाख व्ह्यूज झाले. किती? सात लाख. एकाही कलाकारानं, एकाही बाबासाहेबांच्या लेकरानं, एकाही मंत्र्यानं, एकाही नगरसेवकानं उत्तर दिलं नाही, पण त्यावेळेस वैशाली किरण यांनी पहिल्यांदा उत्तर दिले चंद्रकांत पाटील यांना. ते गाणं छोटंसं सादर करतो, त्यानंतर सुंदर की ज्यावेळेस बाबासाहेबांचं गीत कसं असावं, ज्यावेळेस भीमा परदेशामध्ये असताना रामजी भीमा लास्ट स्टेप असतात ते गाणं सादर करणार आहे नवीन गीत. तत्पूर्वी एक मुखडा एक अंतर सादर करतो की ते गाणं कसं होतं, नाव नाही म्हणजे तुमचं तुमचं कोणतं गाणं फेमस आहे ते सादर करतो थोडक्यात आणि सुंदर असा विषय प्रसंग होतो गाणं साहेब लक्षात असावं. तत्पूर्वी थोडस एक उत्तर देतो चव्हाण साहेबांचं. यावर पाचशे रुपये आले होते. चव्हाण साहेब खूप काही बोलून गेले, अर्थात अनर्थ काय जरा वगैरे कसं काय बनू द्या, त्यांना चांगलं वाटलं, मला त्यांना चांगलं वाटलं असेल बोलण्यामध्ये, कारण लोकगीतामध्ये खूप काही अर्थ निघतात आणि हा स्टेज बाबासाहेबांचा आहे म्हणून मी छोटंसं एक विरंगुळा म्हणून गायलं होतं, त्यांना चांगलं वाटलं म्हणून एक छोटा शेर सादर करतो. सन्माननीय कवी भरत जाधव यांनी लिहून दिलाय कि खुजली से ऊर्जा पैदा होती है क्योंकि मैं सजीव हूँ, जिसमें जान नहीं उसको कहाँ से खुजली आएगी. खुजली ऐसी बीमारी है उसको खुजाने मजा आती है ज्यादा, मत खुजाना बाद में बहुत तकलीफ देती है. लक्षात असावं या शेरमध्ये सगळं समजून जावं बाबासाहेबांनी. बरं, जास्त आवाज चालणार नाही पण तरी गाण्याचा प्रयत्न करतो या गाण्यामध्ये की या मनुस्मृती सगळं जातील तुला, वाघिणी आहे मग फाडतील तुला. की या मनुस्मृती सगळं जातील तुला, वाघिणी आहे तर फाडतील तुला. पण नाही सांगतो नको छेडूस तू यांना चुकून, अरे भीमाच्या मुली जिंदा गाडतील तुला. ते गाणं असं होतं की या मनुस्मृती सगळं जातील तुला, अरे वाघिणी आहे मग फाडतील तुला. पण नाही सांगतो नको छेडूस तू यांना चुकून, अरे भीमाच्या मुली जिंदा गाडतील तुला. मानवादानो जातीवादानो ऐका, मानवादानो जातीवादानो मानवादानो जातीवादानो चाले छाते मैदानी कुली, या चाले छाते मैदानी कुली, तुम्हाला जिंदा गाडतील भीमाच्या मुली, तुम्हाला जिंदा गाडतील भीमाच्या मुली, तुम्हाला जिंदा तुम्हाला जिंदा काढते भीमाच्या मुली, तो आवाजावर परिणाम झालेला आहे की सतत गात असल्यामुळं की रमाईच्या त्यागाची लेकी आहोत आम्ही, परिवर्तनाची अशी एकी आहोत आम्ही, प्रणय क्रांतीसाठी लढू रण मैदानी आता. अरे जिजाईच्या क्रांतिकारी लेकी आहोत आम्ही. ऐका, की ऐऱ्या गैऱ्या नथुखैऱ्याने आम्हाला जर छेडण्याचा प्रयत्न केला, महापुरुषांना छेडण्याचा प्रयत्न केला तर बाबासाहेबांच्या मुली रणामध्ये उतरल्याशिवाय राहणार नाही. बाबासाहेबांच्या मुली रणांगणामध्ये उतरल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून पहिल्या सत्रात नागपूरमधून गीता मानवाद्यानो जातीवाद्यानो थोडं विकू द्या, थोडं विकू द्या. मानवाद्यानो जातीवाद्यानो चॅलेंज करते मैदानी खुली, या चॅलेंज करते मैदानी खुली, मग तुम्हाला जिंदगा भीमाच्या मुली, तुम्हाला जिंदगा भीमाच्या मुली, तुम्हाला जिंदगा पहिली माता गीताची क्या बात है. धम्मसेवा संघ कामठे मुंबई आमच्या आधारस्तंभ कार्यकर्ते अशोक तांबे सर यांच्याकडे दोनशे रुपये लाभले. सन्मान्य आदरणीय दादा त्यांच्याकडनं खूप पैसे आले होते. बौद्ध सेवा संघ पोलादपूर रायगड तालुका करंजेगाव यांच्याकडनं बरेचसे पैसे आले होते. भरत जाधव यांच्याकडे दोनशे रुपये आले. त्यांचे म्हणणं का कमजोर आम्हाला समजू नका, कमजोर आम्हाला समजू नका, तिरक्या नजरेने असे बघू नका. आम्हावरती आहे त्या शिवबाची आता, आम्हावरती आहे त्या शिवबाची आता, आणि भीमबाची सावली, आणि भीमबाची सावली, तुम्हाला जिंदगानी माझ्या माझ्या मानावलीची इच्छा होती तुझ्या रक्तामधला भीमराव. चारशे रुपये देऊन गेली होती माझ्याशी माझ्या माय माऊली. ना बोला ना बोला ना बरती ना धाव पाहिली, ना बोला ना बरती ना धाव पाहिली, पण तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिले, तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिले, तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिले. ना बोला ना बोला ना बरती ना धाव पाहिली. क्या बात है, आपल्या आई यांच्याकडनं शंभर रुपये आहे. ना बोला ना बरती ना धाव पाहिली, पण तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे.
त्यानंतर एक पन्नास संख्या. जमीन जुमला फलाट बंगला केला या वारसदार, तुला केला या वारसदार. होता भीमराव लई दिलदार, होता भीमराव लई दिलदार, तुला फुकट दिला या सार. होता भीमराव लई दिलदार, तुला फुकट दिला या सार. होता भीमराव लई दिलदार, तुला फुकट दिला या सार. जमीन जुमला फलाट बंगला केला या वारसदार, तुला केला या वारसदार. आवाजाला थोडा प्रॉब्लेम झाला तरी गाण्याचा प्रयत्न करतो आहे. होता भीमराव लई दिलदार, होता भीमराव लई दिलदार, तुला फुकट दिला या सार. होता भीमराव लई दिलदार, तुला फुकट दिला या सार. होता भीमराव लई दिलदार. क्या बात है. नित्यानंद नगर भीमा बुक्का बाबू शिवा काकडे तो भावेश काकडे कार्याध्यक्ष यांच्याकडनं शंभर रुपये आहे. त्यांचे म्हणणं आहे काय, राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, आहे कुणाचं योगदान, सांगा कुणाचं योगदान, लाल दिव्याच्या गाडीला. आहे कुणाचं योगदान, लाल दिव्याच्या गाडीला, आहे कुणाचं योगदान, लाल दिव्याच्या गाडीला, आहे कुणाचं योगदान, लाल दिव्याच्या गाडीला, लाल दिव्याच्या गाडीला, आहे कुणाचं योगदान, लाल दिव्याच्या गाडीला. माझं शेवटचं सुंदर संगीत सादर करते, लक्ष असावं.